पत्रकार भवन कृती समिती निमंत्रकपदी सर्वानुमते सदोतीस पत्रकाराच्या स्वाक्षरीनं अर्जुन जाधव यांची निवड झाल्याबद्दल त्यांना शुभेच्छा. आणि त्यांनी पुढचं जे काय आता म्हणजे बरेच निवेदनं दिले त्या बांधकामाच्या संदर्भात, ते गुत्तेदार बदलायचा आहे, प्रशासनानं त्याची दखल घ्यावं आणि त्या पद्धतीनं अर्जुन जाधवने त्याची पुढची वाटचाल त्यांनी करावं, त्यांच्या पाठीशी आम्ही आहोत.
ओके. आपल्या पत्रकार समितीच्या वतीनं आज उपजिल्हाधिकारी यांना अ, निवेदन देण्यात आलं आणि आपलं बोंबमारो आंदोलन करण्यात आलं. नेमकं काय अ, समस्या आहेत या बोंब मारण्याच्या मागचं, काय सांगाल?
की जे काम चालू आहे तो गुत्तेदार मनमानी कारभार करून निकृष्ट दर्जाचं काम करत आहे. ते काम तात्काळ थांबवून परत कुठे म्हणजे पूर्ण पायापासून ते वर शिखरापर्यंत काम पूर्ण चालू करण्यासाठी आमचे सर्व पत्रकार बांधव निवेदनाच्या पण ते काम गुत्तेदार बदलणार किंवा जर गुत्तेदार बदलायचं नसेल तर तेच गुत्तेदार ठेवून पूर्ण पायाशी पुन्हा काम करावं यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
ओके.
पत्रकार भवनाचे काम चांगले, पत्रकार भवनाचे काम चांगले, निकृष्ट काम करणाऱ्या गुत्तेदारा, निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या गुत्तेदारा.